एकर जमीन विखे यांचे नातेवाईक लाटक आहेत ते महाराज मला असं वाटतं की मी मागे म्हटलं की संजय रावच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे असे जे मुक्त होळ आहेत त्यांना खरं मानवोपचाराची गरज आहे अशी कुठली पन्नास एकर जमीन ते म्हणत आहेत ते जर आरोप आहेत तर खरं म्हणजे त्यांच्याविरुद्ध आब्र दावा मी दाखल करणार आहे आता मी आतापर्यंत पुष्कळ आम्ही काही गोष्टी पथ्य पाळतो परंतु समंग लोकप्रियतेसाठी अशा पद्धतीने मुक्त फळ उधारत असतील कोणी बदनामी करत असतील तर ते त्याचे परिणाम त्यांनी भोगण्याची तयारी ठेवावी आता मी ऑल ऑल आउट जाऊन त्यांनी काय त्यांच्या जीवनात व्यक्तिगत जीवनात सुद्धा उद्योग केलेत कोणाचे घर फोडले कोणाचे घर उद्ध्वस्त केले तर ती आता मला नाव सांगावं लागते पन्नास शेकरा दावा काय तुम्ही सिद्ध करा ना मी राजकारण सन्यास गुन मुंबई विकण्याचा डाव चालू आहे सध्या नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस अजित पवार आणि शिंदे हे तिघं मिळून त्यांना साथ देत आहे संजय आरोपाताच्या आरोपावर मी भाष्य करणं काय आवश्यकता नाही त्याला फार लक्ष मी फार मी का काम घेऊ नका ना मी पत्रकार बांधून विनंती करत आलेलो आहोत हे सुपारीवाधारक लोक आहेत हे सुपारी घेऊन काम करणार आहे आता मी जर अशी उपमा वापरली पिसळले कुत्रे सारखे लोकं फक्त भोकाई धंदा करतात ते जास्त बिलो द बेल्ट होईल मला वाटतं ती ते म्हणण्याची वेळ आमची आणू नका एवढीच आमची अपेक्षा